मी या ठिकाणी माजलगाववरून आष्टी घनसावंगी प्रवास करत असताना एक महत्त्वाच्या विषयाकडे लक्ष वळवतो की या रस्त्यावरती एक प्रायव्हेट कामगार म्हणजे खाजगी इलेक्ट्रिकचं काम करणारे कामगार तीन तासापूर्वी लाईटच्या पोलवरती यांची डेथ झालेली आहे. एका प्रश्नाला या व्हिडिओच्या माध्यमातून वाचा फुटली पाहिजे की महाराष्ट्रातील तमाम एम एस सी बीचे जे ऑफिसेस आहेत तिथं प्रायव्हेट काम करणारे जे कामगार आहेत त्या प्रायव्हेट कामगारांची अवस्था अतिशय बिकट आहे. अतिशय कमी पैशामध्ये हे लोक आपली जीवाची बाजी लावून, जीव पणाला लावून काम करतात आणि यांच्या नशिबी या बिचाऱ्यांच्या मृत्यू ओढवतो. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये असे कित्येक गरीब माणसं असतील जे खाजगी वर्कर्स म्हणून एम एस सी बीच्या या लाईट फिटिंगचं, दुरुस्तीचं काम करत असतात. मग अशा या वेळेला अशा या कामगारांना कसलंही सरकारचं म्हणा कुठलंही कव्हर नसताना, पेमेंट नसताना, पगार नसताना कॉन्ट्रॅक्ट बेसवरती दोन पैसे मिळावेत म्हणून काम करतात आणि काम करत असताना जीव गमवावा लागतो. ही अतिशय खेदाची बाब आहे. हे पहा, आपण बघू शकता यामध्ये हे अतिशय वयस्क कॉन्ट्रॅक्ट बेसवर काम करणारे कामगार लटकलेल्या दिसतात आणि यांची डेथ झालेली दिसते. तीन तासापूर्वी हे मरण पावलेले आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून एक ज्वलंत प्रश्न आहे की अशा या कामगारांना कुठलंही गव्हर्नमेंटचं कव्हर नसतं आणि हे काम करत असताना यांना जीव गमवावा लागतो. ही महाराष्ट्रासाठी अधोगतीची गोष्ट आहे. सरकार या लोकांसाठी काय करील माहित नाही, पण नक्कीच चांगली जर पावलं उचलली तर यांचा जीव वाचेल. यांना सेफ्टी दिली जावी, सेफ्टी देऊन यांनी काम केलं जावं, यांचा जीव धोक्यात घालून यांनी जाऊ नये. या व्हिडिओच्या माध्यमातून हेच सांगू इच्छितो की हाकनाक गोरगरीब इलेक्ट्रिक कामगारांना जीवानिशी मुकावं लागू नये. शासनाने यांच्यासाठी काहीतरी, लोकप्रतिनिधींनी यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. बबनराव लोणीकर या ठिकाणचे आमदार आहेत आणि त्यांच्या भागातला हा इन्सिडेंट आहे. दुर्दैवाची गोष्ट ही.